निष्कृष्ट बांधकामांमुळे नवीन बनलेल्या रस्त्यांना भगदाडं पडल्याच्या घटना आपण पाहिल्या आहेत. नवीन बनवलेले पूल कोसळताना आपण पाहिले आहेत. अगदी नवीन बनवलेलं विमानतळाला सुद्धा गळती लागलेली आपण पाहिलेली आहे. परंतु या भ्रष्टाचाराचा फटका आता महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांना सुद्धा पडलेला आहे. मालवणामध्ये अलीकडच्याच काळामध्ये उद्घाटन केला गेलेला राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा कोसळल्याची घटना महाराष्ट्रात घडली आहे आणि त्याच्या विरोधामध्ये एक संतापाची लाट संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेली आहे. नौदल दिनाच्या निमित्ताने चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी या पुतळ्याचं लोकार्पण भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेलं होतं. आज कोसळलेल्या या पुतळ्याची अवस्था बघून शिवप्रेमींच्या डोळ्यात अक्षरशः पाणी उभं राहिलं.